सुंदर असा भांड्याचा रॅक बनवून घेतलेला आहे आणि किती छान कलर दिलाय. कसा वाटला कलर? नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला असा ब्लॉग दाखवणार आहे की मी घरामध्ये कलरचं काम केलेलं आहे, सोबतच मांडण्यांचं पण काम करून घेतलेलं आहे. कारण माझ्याकडे लोखंडाची आणि टीलची मांडणी होती, त्यासाठी मी ती मांडणी आता काढून सगळे असे छोटे रॅक बनवून घेतले आहे. ते पाहू शकता तुम्ही किचन वाट्यावरती जे आपली थोडी स्टाईल लावलेली असती आणि तिथं कडनी जागा असती, त्या जागेवर आपण काहीच करत नाही, असेच पडून असतात त्या जागा. आणि त्या जागेवरती छान अशी मांडणी बनवून आपली खूप सारा पसारा लागू शकतो. आपल्यासारखे जे मिडियम क्लास लोक असतात त्यांच्या किचन छोटे असतात आणि छोटे किचन असल्यामुळे सामान बसत नाही, सामान जास्त असतं, किचन छोटे असतात, तर आपण अशा मांडण्या करू शकतो. तर मला पण वाटलं आपण पण करूया, म्हणून मी इथं किचनच्या खाली आणि किचनच्या वरती छोटी मांडणी करून घेण्याचं ठरवलं. त्यासाठी पाहू शकता मी हे काम करायला दिलेलं आहे बाहेर आणि आता इथं मी ही मांडणी करून घेत आहे. मस्त असे कट मारून आणि दोन्ही बाजूनी पण मी फरशी लावून घेत आहे, कारण की कसं आपल्याकडे छोटे मांजरं वगैरे आहेत, तर कसं मांजरं कधी मांडणीत वगैरे जर गेलीच आणि त्यांच्या ह्याने जर एखादा डब्बा सरकला, काचेची वगैरे बरणी असेल तर ती खाली पडून फुटू नये म्हणूनसाठी ह्या ज्या आहेत ह्या कडानी मी फरशा लावून घेत आहे दोन्ही बाजूनी. तसं तर ते लोक म्हटले काही गरज नाही त्याची, पण म्हटलं नाही मला हवं आहे. हे पाहू शकता तुम्ही कडनी जी फरशी लावलेली आहे आणि आत्ता जी ही फरशी हा माणूस लावत आहे, तर अशा पद्धतीत मी ह्या फरशा लावून घेतल्या. मोठ्या मांडणीला पण एक लावून घेतली आणि दुसऱ्या बाजूनी पण लावायची होती, तर त्यांनी लावली नाही. ते म्हणे भिंतीच्या साईडनी काही गरज नाही, पण मी म्हटलं छान दिसन लावा, पण त्यांनी नाही लावली. ती फरशी तशीच घरात पडून आहे आता. हे पाहू शकता मी अशा दोन्ही बाजूनी दोन फरशा लावून घेतलेत. भविष्यात जर आपल्याला वाटलं तर आपण ह्याला काच वगैरे लावू पण शकतो आणि कसं एकदम बॉक्स टाईपमध्ये बनवू शकतो. सध्या तर आपला तसा काही विचार नाही आहे, पण भविष्याच्या दृष्टीने हे पाहू शकता हे असं त्यांनी जोडलं होतं, पण मला हे असं कॉर्नर शेपमध्ये हवं होतं. तर त्यांनी खूप साऱ्या गलती केल्या आणि गलती केल्यामुळं ही मांडणी पाहू शकता इकडं जोडायची तर इकडं आत जोडली. त्यांनी खूप त्रास दिला तसा मला त्या कामगार लोकांनी. तर मी हे सगळं त्यांनी खोलून नेलं पुन्हा. तसं मी काही नाही बोलले, पण त्यांनाच त्यांचं माणूस आल्यानंतर त्याला ते पटलं नाही की कसं काम चुकीचं काम झालं आहे सगळं ठेकेदाराला. मग त्या ठेकेदाराने सगळ्या फरशा परत उपटून काढल्या आणि नवीन माल मागवला आणि नवीन माल मागवून इथं वेगळी नवीन मांडणी परत मला जशी हवी तशी बनवून दिली, कारण ती पूर्ण चुकवली होती त्यांच्या ठेकेदाराने. त्यामुळे हे काम आणि दोन दिवस माझं लांबलं मांडण्यांचं. हे पाहू शकता हे अशा पद्धतीत त्यांनी केलं होतं. हे पहिलं काम, हे पहिलं कामाचा व्हिडिओ आहे. मग नंतर ना परत दुसरं काम करून घेतलं, पण मी त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, फक्त मांडणी कशी झाली आहे तेच तुम्हाला दाखवलं. हे पाहू शकता त्याचे कोने वगैरे कसे कट केलेले आहेत.
मस्त अशी मांडणी आपण तयार करून घेतलेली आहे आणि अशा मांडण्यांचा खूप सारा फायदा असतो आपल्याला. मस्त हेवी डबे पण ठेवू शकतो. आणि इथं किचन ओट्याच्या खाली पण जागा होती, म्हणे ट्रॉल्या वगैरे बसवा, बिल्डर लोक वगैरे नसतात का, ते म्हणले की ट्रॉल्या, आता एवढ्याशा जागेत काय ट्रॉल्या बसवणार आणि खर्च पण खूप. आणि मला ट्रॉल्या बिलकुल आवडत नाही, कारण ते साफसफाईला थोडा प्रॉब्लेम येतो. आपण कसं सामान्य लोक गावखेड्यातले, तर आपल्याला असंच छान वाटतं. तर मी इथं थोडीशी फरशी लावून घेतली मध्ये सपोर्ट देऊन, जेणेकरून इथं पण आपलं काही ना काही सामान बसू शकतं. मी आता एका गाळ्यामध्ये इथे ओहोून ठेवलेलं आहे एक काम झाल्याच्या नंतरनं. मस्त असं आपलं सामान इथं बसतं, त्यामुळं मी इथं मधी पण हे करून घेतलं आहे, कडनी ही मांडणी करून घेतली आणि सोबतच एक मोठी मांडणी पण करून घेतलेली आहे रॅक. आता हे पहा, तीन चार दिवस रोज लागोपाठ आम्ही हे धुवून काढत होतो. खूप सारा धुराळा व्हायचा आणि रोज हे धुवून काढायचो. खूप थकल्यागत व्हायचं, पण आता ते करावंच लागायचं. पाहू शकता सगळी धूळ धुवून काढायचो रोज. मला सध्या व्हिडिओ सोडायला पण वेळ नसायचा, कारण हे सतत काम असायचं मुलीला आणि मला. आणि इथं ही पाहू शकता ही मोठी मांडणी पण बनवलेली आहे, ती पण आम्ही धुवून घेतली. ती अगोदर बनवली आणि नंतर हे बाकीचं बनवलेलं आहे. आणि ही घाण पाहू शकता किती आहे, ही सगळी घाण आम्ही इथंच फरशीवर भरायचो किंवा बाहेर गॅलरीत काढायचो. ही पाहू शकता ही मांडणी किती छान झालेली आहे तयार, मस्त अशी. किती मोठा डबा बसतोय इथं, अगदी मोठे डबे पण बसू शकतात. आणि दोन्ही बाजूनी ही फरशी आपण अशी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं काही साहित्य पडणार नाही. आणि ही बॉक्स टाईपमध्ये कॉर्नर शेपमध्ये. आणि वरती पाहू शकता आमचा पसारा. ते पसारा म्हणजे सगळे नवीनच भांडी आहेत, त्यात पिशव्यातनी भरून पॅक करून ठेवलेली आहे, जी न लागणारी नवी कोरी अशी भांडी आहेत, पण ती वापरत नाही, त्यामुळं ते कॅरीबॅगमध्ये पॅक करून वरती ठेवतो आम्ही, कारण गॅसच्या वरती असल्यामुळे त्याला धुरानी वगैरे खराब होतं, त्यासाठी वरती ठेवतो. आता ही पाहू शकता मांडणी कशी झाली आहे, कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला व्हाईट सिमेंट भरावं लागणार आहे, कारण त्या लोकांनी नॉर्मली थोडंसं भरलं आहे आणि खूप सारी फुटाफूट झाल्यामुळे इथं मधीच थोडी वेगळी स्टाईल लावली आहे, कारण त्यांनी असे खूप फोडलं होतं, तर त्यांच्याकडनं आम्ही तिथं स्टाईल लावून घेतली, तर त्यांनी दुसरी त्यांच्याकडची वेगळी लावली. इथं कोपऱ्यावर पण कडत प कडला पण लावली आणि तिकडं पण लावली. हे असे आपण डबे लावू शकतो, काढू शकतो. किती मोठा डब्बा आहे, पूर्ण एक इतीचा डब्बा आहे. हा डब्बा पण मांडणीत बसू शकतो, हेच मी तुम्हाला दाखवत आहे. आणि अडचण पण होत नाही, खाली पण भरपूर अशी जागा राहते आपली वाट्याच्या. आणि हा कोपरा वेस्टच होता, काही या कोपऱ्यामध्ये मी करत नव्हते वरपर्यंत, त्यामुळं इथं आरामात ही मांडणी पण झाली आणि जागा पण आपली खाली वाचली. खूप सारं सामान इथं वरती बसतं ह्या कोपऱ्यामध्ये आणि खाली वाटा पण आपला मोकळा आहे.
आणि सध्या अजून थोडंफार काम चालूच आहे, त्यामुळे आम्ही इथं किचनमध्येच झोपतो. त्यामुळे थोडीशी हातरुणं मी इथं ठेवलेली आहेत, कारण सगळ्या घरात पसारा पडलेला आहे. ही पाहू शकता, ही जी दुसरी मांडणी आहे, आता इथं कलर पण देऊन घ्यायचा आहे, तर तो पण आम्ही देऊन घेतला. कलरचं काम चालूच आहे, तर चालू चालूमध्ये लगेच इथे कलर देऊन घेतला. तसे एक्स्ट्रा पैसे घेतले त्यांनी इथं कलर देण्याचे एक दीड दोन हजार रुपये. पण म्हटलं ठीक आहे ना, लगेच आपलं कामात काम होऊन जाईल म्हणूनसाठी इथं कलर पण मारून घेतला. हे पाहू शकता, कलरवाले दादा आलेले, त्यांनी ते कडनी पुट्टी वगैरे भरून कसं प्लेन केलं घासून वगैरे, आणि नंतर ना त्याच्यावरती कलर मारला. हे आता पुट्टी भरून घेतात आणि पुट्टी घासून घेतात ते. तसं तर आधी कलर देऊन झालं, पण आमचं हे कामाचं नंतर ठरलं, त्यामुळे आम्ही दुप्पट रोजगार म्हणतात ना तसं केलेलं आहे. खूप सारं काम वाढवलं आणि परत करत बसलो. इथं पण कलर द्यायचा, इथं पण त्यांनी पुट्टी मारून घेतली. आता पाहू शकता हे भेगातनी वगैरे, आणि आता कलर मारतात हे. हे पाहू शकता, एक दोन हात लावले त्यांनी, मस्त असा कलर दिला आणि आता खूप छान दिसत आहे ही मांडणी. हे पाहू शकता, कडानी मस्त असं हे टचअप देऊन घेतात आणि मध्ये रोलरनी मग देतात. पाहू शकता कसं मांडणीमध्ये कलर देतात ते. आम्ही जर घरी दिला असताना सगळे मांडणीची स्टाईल खराब केली असती, मांडणी पण खराब केली असती, सगळा कलर गाळला असता. ह्या लोकांना कशी सवय आहे ना, त्यामुळे छान देतात ते. हे पाहू शकता, किचन वाट्याच्या आतमध्ये पण जे काम आपण केलं नवीन, तर तिथला पण कलर खराब झालता, तिथं पण पुट्टी वगैरे भरून घेतली, ती पण त्यांच्याच हाताने सगळं कलर वगैरे देऊन घेतला आपण, जेणेकरून म्हणजे कसं एकदम परफेक्ट झालं आपलं काम, कामात काम झालं, नाहीतर राहून गेलं. कामात काम आपलं होऊन गेलं आणि कलर पण देऊन झाला. आणि हा कलर कसा वाटत आहे, चांगला छान वाटतोय का? आम्ही हा कलर चूज केला किचनसाठी आणि म्हटलं ठीक आहे कसं की मध्ये ह्या बोळीत वगैरे, आणि खूप छान वाटतोय, मला तर खूप आवडला. आणि मांडणी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. मला तर आवडली आहे, दोन्ही पण मांडण्या छान आवडल्या आहेत. तुम्ही पण कशा वाटल्या नक्कीच सांगा.